ही पाऊस जीवदान ठरलेला आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि राज्यात सांगू इच्छितो की राज्यात सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेशमध्ये तेरा जून पासून ते वीस जूनच्या दरम्यान दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे आणि शेतकऱ्याला म्हणजे ज्यांना लागवड केली, पेरणी केली त्याला जीवदान भेटणार आहे. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज आहे दहा जून, अकरा जून आणखीन पाऊस परत वाढत जाणार आहे आणि विदर्भ, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ मात्र तेरा जून पासून तिकडे पाऊस वाढणार, तेरा चौदाला वाढणार आहे. मात्र सोळाच्या नंतर म्हणजे पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ त्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. सोळा जून पासून ते वीस जूनच्या दरम्यान दररोज विदर्भात भाग बदलत मोठा पाऊस पडणार आहे, हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण सोळा ते जूनचा पाऊस हा महाराष्ट्रामध्ये पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश सगळ्या विभागामध्ये पडत जाणार आहे. म्हणजे सांगायचं झालं ते वीस जून पर्यंत सगळीकडे थोडा थोडा पाऊस पडत जाणार आहे, पण जोराचा पडणार आहे, हा अंदाज लक्षात घ्यायचा. काय झालं, बरेच शेतकऱ्याचे फोन आले की आज पाऊस नाही आला, तर तुम्हाला सांगतो मी पहिल्यापासूनच अंदाजामध्ये काय केलं सांगितलं होतं की सात आठ नऊ दहाच्या जूनमध्ये भाग बदलत पाऊस पडणार आहे, तर तसंच पाऊस पडायला आहे. आणि आज देखील दहा जून आहे आणि आज देखील तसाच पाऊस पडला. अकराला थोडा वाढत जाणार आहे, बाराला आणखीन वाढणार आहे.